तसा आता एक नवीन आजार आलेला आहे या कोपरगाव शहरामध्ये, त्याला आपण विकास आंधळे लोक म्हणू, कारण की त्यांना कुठलाही कसलाही विकास हा आशुतोष दादांनी केलेला दिसत नाहीये. खरं तर 20 तारखेनंतर त्यांचं ऑपरेशन ही जनता करणार आहे आणि 20 तारखेनंतर त्यांना विकास हा निश्चित दिसत. खरं तर वेळ खूप झालेला आहे. अनेक खोट्या प्रसार या कोपरगाव शहरामध्ये केले जात आहे आणि दुसरा एक आजार निर्माण झालेला आहे, आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल. काही झालं का हे मी केलं, आपली छाती बडवून घ्यायची, असा एक नवीन आजार आलेला आहे. हा मीपणाचा आजार ज्यांना चढलेला आहे त्यांना खरं तर ट्रीटमेंटची गरज आहे. आपण ती 20 तारखेला त्यांना ट्रीटमेंटसाठी पोहोचवणार आहोत. म्हणून आपल्या सर्वांना फक्त एवढीच विनंती करतो की आपल्याला विकासाबरोबर जायचं आहे. आपला हा विकास जो 5 वर्षात केला आहे तो आशुतोष दादा.